आवाज तर तुम्ही ऐकलाच आहे, मस्त झाले ना कुरकुरीत आणि खुसखुशीत. पर ह्या नेहमीच्या कचोऱ्या नाहीत, तर सध्या सगळीकडे मस्त तुरीच्या शेंगा आलेल्या आहेत. तर ओल्या तुरीच्या शेंगांच्या दाण्यांपासून आज आपण ह्या कचोऱ्या तयार केलेल्या आहेत. नेहमीच्या कचोरीपेक्षा ना थोडीशी वेगळ्या पद्धतीने तयार केलेल्या आहेत, म्हणजे विदर्भीय पद्धतीने बाहेरून छान फोडी असलेल्या आणि खूप जास्त खुसखुशीत नाही तर थोड्याशा कडक किंवा कुरकुरीत असलेल्या ह्या कचोऱ्या तयार होतात. चवीला खूपच भन्नाट लागतात. तुम्हाला जर तुरीच्या शेंगा मिळाल्यात ना तर नक्की या पद्धतीने ह्या कचोऱ्या बनवून बघा, सर्वांना प्रचंड आवडणार आहेत. आणि तसं पण सध्या विदर्भामध्ये ना सगळीकडे फक्त तुरीच्या शेंगावरतीच ताव मारला जात आहे. चला मग आपण पण ओल्या तुरीच्या दाण्यांपासून मस्त कुरकुरीत खुसखुशीत अशा कचोऱ्या बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं मी अर्धा किलो तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहेत, त्यामधले सर्व दाणे काढून घेतलेले आहेत. दाणे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ. आता आपण पारीसाठीचं पीठ भिजवून घेऊ. तर त्यासाठी इथे मी दोन कप मैदा घेतलेला आहे. मैदा छान चाळून घ्यायचा. नंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं, मीठ थोडंसं कमीच टाकायचं. नंतर तीन पळी यामध्ये तेल टाकायचं आहे. तीन पळी म्हणजे तीन टेबलस्पून हे तेल आहे. माझी एक पळी म्हणजे एक टेबलस्पून एवढी भरते, त्यामुळे मी तीन पळी तेल इथे टाकलेलं आहे. हे तेल संपूर्ण मैद्याला व्यवस्थित आपल्याला चोळून घ्यायचं आहे. आणि इथे तेल मी थंडच वापरलेलं आहे, गरम वगैरे केलेलं नाही. आणि हे तेल आपल्याला संपूर्ण मैद्यावरती ना व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. अर्धा किलो तुरीच्या शेंगा आणि दोन कप मैदा यामध्ये पूर्ण आपल्या मध्यम आकाराच्या पंधरा ते सतरा कचोऱ्या तयार होतात. म्हणजे खूप जास्त मोठ्या नाही आणि खूप जास्त छोट्यासुद्धा नाही. तेल परफेक्ट असेल ना तर तेल लावून झाल्यानंतर अशी मूठ वळून बघायची, दाबल्यानंतर ती लगेच तुटायलासुद्धा हवीत, याचा अर्थ तेल परफेक्ट टाकलेलं आहे असं समजून जायचं. पण तेल जर जास्त असेल तर ती मूठ खूप जास्त घट्ट बांधल्या जाते आणि लवकर तुटतसुद्धा नाही. तर अशा वेळेस तेल जास्त झालं असं समजायचं आणि त्यामध्ये परत मैदा टाकायचा. तर इथे संपूर्ण तेल लावून झालेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आणि एक घट्टसर कणिक आपल्याला भिजवून घ्यायची आहे. तर नेहमीच्या कचोरीला भिजवतो ना त्यापेक्षा थोडीशी घट्ट भिजवायची आहे. इथे कणिक भिजवून झालेली आहे, तुम्ही बघू शकता मस्त घट्ट आहे, पण खूप जास्तसुद्धा नाही. आता यावरती झाकण ठेवायचं आणि जोपर्यंत आपण सारण बनवतो तोपर्यंत हे छान मुरल्या जाते. तर सारण बनवण्यासाठी इथे मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या, पाच ते सहा लसूण पाकळ्या, एक छोटासा अद्रकचा तुकडा आणि अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि एक मूठ भरून यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि मिक्सरला याला वाटून घ्यायचं आहे पाणी न टाकता. तर इथे आपण मिरचीचा ठेचा बनवून घेत आहोत. तुम्हाला तिखट कसं हवं त्यानुसार हिरवी मिरची कमी जास्त घेऊ शकता. तर इथे मी हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा वाटण तयार करून घेतलेला आहे. खूप जास्त बारीकसुद्धा नाही बनवलं आणि खूप जास्त जाडसुद्धा ठेवलेलं नाही, तर थोडक्यात भरड्याची बनवून घेतलेली आहे. तुम्ही ठेचूनसुद्धा घेऊ शकता. आता याला थोड्या वेळासाठी ना बाजूला ठेवून देऊ. नंतर जे आपण अर्धा किलो तुरीच्या शेंगा घेतलेल्या होत्या त्याचे मी दाणे काढून घेतलेले आहेत.
तर हे दाणे आपल्याला मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत आणि मिक्सरला याची भरड करून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर हे दाणे तुम्ही धुवूनसुद्धा घेऊ शकता किंवा डायरेक्टली असे सुद्धा वापरू शकता. हवं असेल तर यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. आपल्याला या दाण्याची भरड करून घ्यायची आहे, खूप जास्त बारीक अशी पेस्ट नाही बनवायची. तर त्यासाठी ना मिक्सर चालू बंद करून ही पेस्ट किंवा हे भरड बनवून घ्यायची. तर इथे भरड बनवून झालेली आहे, म्हणजेच दाणे वाटून झालेले आहे. टेक्स्चर तुम्ही बघू शकता, थोडंसं जाडसर आहे. आता आपण सारण बनवून घेऊ. तर त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. यामध्ये दोन पळी तेल टाकायचं. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं. नंतर हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा वाटण बनवून घेतलेलं होतं ते सर्व वाटण यामध्ये टाकायचं आणि जवळपास तीस ते चाळीस सेकंद सर्वात कमी आचेवरती याला परतून घ्यायचं, जोपर्यंत हिरव्या मिरचीचा कच्चेपणा जात नाही. वाटण परतलेलं आहे. आता यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद टाकायची आहे आणि एक छोटा चमचा मी गरम मसाला टाकलेला आहे. तर इथे गरम मसाला टाकताना मी विदर्भातलाच गरम मसाला वापरलेला आहे, म्हणजे चव अगदी परफेक्टच येणार. आता हळद आणि गरम मसालासुद्धा थोडा वेळ परतून घेऊ. नंतर तुरीचे दाणे जे आपण वाटून घेतलेले होते जाडसर ते सर्व यामध्ये टाकायचे आहेत. चवीपुरतं मीठ टाकायचं. इथे थोडंसं मीठ शिल्लक टाकायचं, कारण आपण मैद्यामध्ये थोडंसं मीठ कमी टाकलेलं आहे, तर यामध्ये थोडंसं शिल्लक टाकायचं. नंतर अर्धा छोटा चमचा मी बडीशेप घेतलेली आहे, तीसुद्धा यामध्ये टाकलेली आहे. आता सर्व साहित्य छान एकत्र करून घ्यायचं. हे मिश्रण ओलसर असते ना, त्यामुळे कढईला तळाला चिकटू शकते, त्यामुळे गॅसची फ्लेम ही सर्वात कमी ठेवायची. आता यावरती झाकण ठेवायचं आणि सर्वात कमी आचेवरती फक्त एक मिनिट याला वाफवून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण लगेच जळते, त्यामुळे एक मिनिटापेक्षा जास्त वाफ याला काढायची नाही. इथे एक मिनिट झालेला आहे. आता चमच्याने याला परत एकदा ढवळून घ्यायचं. याचा ओलसरपणा अजूनही आहे, त्यामुळे ढवळून झाल्यानंतर परत यावरती झाकण ठेवायचं आणि एक मिनिट याला वाफवून घ्यायचं. गॅसची फ्लेम ही सर्वात कमीच ठेवायची, कारण हे लगेच तळाला चिकटून जळू शकते. एक मिनिट झाल्यानंतर परत एकदा तुम्ही बघू शकता, मस्त मोकळं सुटसुटीत असं आपलं सारण तयार झालेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर यावरती तुम्ही बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकू शकता, पण मी इथे नाही टाकली. तर इथं आपलं सारण तयार झालेलं आहे. आता याला एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ आणि थोड्या वेळ ना याला थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. सारण थंड होत आहे तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. दुसरीकडे आपण जो मैदा भिजवून ठेवलेला होता तो सुद्धा छान मुरलेला आहे. याला परत एकदा एक ते दीड मिनिट छान मळून घ्यायचा आहे. तर इथे परत एकदा मैदा छान मळून झालेला आहे आणि हा आधीपेक्षा ना थोडासा घट्टसुद्धा होतो. तर तुम्ही याचं टेक्स्चर किंवा याचा घट्टसरपणा बघू शकता. आज आपण मध्यम आकाराची कचोरी तयार करणार आहोत. तर त्यासाठी लिंबाच्या आकारा एवढे छोटे छोटे उंडे किंवा गोळे याचे तोडून घ्यायचे आहेत. नंतर यापैकी एक गोळा घ्यायचा आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आतल्या बाजूने याला फोल्ड करून किंवा ओढून याचा एक गोल गोळा आपल्याला इथे बनवून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही हाताने सुद्धा याला गोल गरगरीत आकार देऊ शकता. नंतर आपल्याला याची वाटी किंवा अशी पारी बनवून घ्यायची आहे. तर इथे मी हातानेच बनवून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लाटण्याने याला लाटूनसुद्धा घेऊ शकता. नंतर यामध्ये भरपूर सारण भरायचं. इथे मी एक ते दीड चमचा अंदाजे सारण भरून घेतलेलं आहे. आता सारण भरताना थोडंसं दाबून भरायचं, कारण आपण याचे गोळे बनवून घेतलेले नाहीत. तुम्हाला हवं तर तुम्ही सारणाचे गोळेसुद्धा बनवून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला बनवायला सोपी पडेल. नंतर सारण भरून झाल्यानंतर जसं पुरणपोळी किंवा मोदक बंद करतो ना त्याच पद्धतीने याला बंद करून घ्यायचं आहे. आणि शिल्लक राहिलेला जो वरच्या बाजूने मैदा असतो त्याला थोडंसं दाबून प्रेस करून घ्यायचं, म्हणजे त्या बाजूने ना आपली कचोरी अजिबात फुटणार वगैरे नाही. नंतर याचं सारण बनवून झालेलं आहे. आता व्हिडिओमध्ये जसं दाखवलेलं आहे मी थोडंसं तळ हाताने याला दाबून घेत आहे. या पद्धतीने हे कचोरी बनवून घ्यायची. हवं तर लाटण्याने लाटून घेतलं ना तरीसुद्धा चालेल, पण या पद्धतीने हाताने प्रेस केल्यामुळे ना सारण सर्व बाजूने अगदी एकसारखं पसरलं जातं. तर एक कचोरी तयार झालेली आहे. इथे मी तुम्हाला परत एक कचोरी बनवून दाखवते. एक गोळा घेतलेला आहे, सेम अगदी आधीच्याच पद्धतीने याला थोडंसं आतल्या बाजूने वळून घ्यायचं आणि बोटांच्या मदतीने याची वाटी किंवा पारी आपल्याला बनवून घ्यायचं आहे. जसं सुरुवातीला सांगितलं तसंच तुम्ही लाटूनसुद्धा घेऊ शकता. नंतर यामध्ये भरपूर सारण भरायचं आणि मोदक किंवा पुरणपोळी बंद करतो त्या पद्धतीने बंद करून घ्यायचं आणि उरलेला मैदा तिथेच लावून घ्यायचा आहे. यामुळे कचोरी अजिबात फुटत वगैरे नाही. नंतर तळ हाताच्या मदतीने थोडंसं याला प्रेस करून याची कचोरी बनवून घ्यायची. तर इथे मी दोन कचोऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. उरलेल्या कचोऱ्यासुद्धा मी याच पद्धतीने बनवून घेते. तर इथे मी सुरुवातीला सहा कचोऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. लगेचच आपण या कचोऱ्या तळायला घेऊ. तर तळण्यासाठी तेल मी आधीच गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम करताना सर्वात कमी आचेवरती गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये छोटासा मैद्याचा गोळा टाकायचा. तुम्ही बघू शकता की गोळा टाकल्यानंतर ना तो लगेच वरती आलेला आहे. तर तेल असं आपल्याला गरम हवं. नेहमीची जी कचोरी तळतो तर त्यासाठी तेल यापेक्षा सुद्धा कमी गरम असतं, पण या कचोरीला छान फोडी याव्यात यासाठी तेल थोडंसं गरम असायलाच हवं. तर एक एक करून मी यामध्ये कचोरी तळण्यासाठी सोडलेले आहेत. गॅसची फ्लेम आता ही सर्वात कमीच आहे, कारण तेल आधीच छान तापलेलं आहे. तर अगदी मिनिटभराच्या आत ह्या कचोऱ्यांना मस्त तेलावरती तरंगायला लागतात. तुम्ही बघू शकता हळूहळू ना ह्या कचोऱ्या तेलावरती यायला सुरुवात झालेली आहे. ह्या अशा फोडी असलेल्या आणि थोड्याशा कुरकुरीत किंवा थोड्याशा कडक अशा ज्या कचोऱ्या असतात ना त्या चवीला खूपच भारी लागतात आणि नेहमीच्या कचोरीपेक्षा ना याची चवसुद्धा खूपच वेगळी असते. चला इथे तुम्ही बघू शकता की कचोऱ्या मस्त तेलावरती आलेल्या आहेत. आता चमच्याने याला थोडं पलटवून घेऊ.
आणि सर्वात कमी आचेवरती छान हलका तांबूस रंग येईपर्यंत आपण याला तळून घेऊ. या स्टेजला ना गॅसची फ्लेम ही सर्वात कमी आहे. याला थोडासा लालसर रंग यायला सुरुवात झाली की गॅस अगदी थोडासाच वाढवायचा आहे, म्हणजे कमी ते मध्यम ठेवायचा आहे. आणि प्रत्येक दीड ते दोन मिनिटांनी याला चमच्याने पलटवून घ्यायचं, म्हणजे सर्व बाजूने ना कचोरीला रंग अगदी एकसारखा येतो, कुठेही जळलेली वगैरे ती होत नाही. कचोरीचा एक घाणा किंवा एक बॅच तळण्यासाठी आपला कमीत कमी दहा ते बारा मिनटं लागतात. तर यापेक्षा कमी टाईम लागला तर कचोरी तळून झाल्यानंतर ना थोड्या वेळाने ती मऊ पडते, पण या पद्धतीने तळल्यामुळे ती अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत सुद्धा छान खुसखुशीत राहते. आणखी एक की मैद्यामध्ये सुद्धा आपण मीठ थोडंसं कमीच टाकलेलं आहे, तर त्यामुळे सुद्धा ही कचोरी दुसऱ्या दिवशीपर्यंत खुसखुशीत राहण्यास मदत होते. मैद्यामध्ये मीठ कमी टाकण्याचं हेच कारण आहे. तर इथे तुम्ही बघू शकता कचोऱ्यांना छान हलका तांबूस रंग आलेला आहे. आता आपण याला तेलामधून बाहेर काढून घेऊ. तुम्ही बघू शकता या कचोऱ्यांना फोडी खूपच सुंदर आलेली आहेत. याच पद्धतीने मी थोड्याशा कचोऱ्या आणखी तळून घेतलेल्या आहेत. आणि कचोऱ्या म्हटलं की याबरोबर हिरवी मिरची आलीच, तर इथे मी थोडीशी कमी तिखटवाली हिरवी मिरची घेतलेली आहे. मधातून याला चिरून घेतलेलं आहे. नंतर तेलामध्ये आपण याला तळून घेऊ. तर तेलामध्ये ह्या उडतात, त्यामुळे थोडं चमच्याने याला दाबून घ्यायचं, म्हणजे तेल खूप जास्त उडत नाही. तर इथे हिरव्या मिरच्यासुद्धा तळून झालेल्या आहेत. यावरती मीठसुद्धा लावायचं, यामुळे त्या आणखी जास्त चविष्ट लागतात. तर इथे आपल्या मस्त ओल्या तुरीच्या दाण्यांपासून मस्त कुरकुरीत खुसखुशीत अशा कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता सर्व कचोऱ्यांना अगदी एकसारखा रंग आलेले आहेत आणि फोडी तर खूप सुंदर आलेल्या आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे खूप जास्त कुरकुरीत खुसखुशीत झालेल्या आहेत. सुरुवातीला तर तुम्ही आवाज ऐकलेलाच आहे. आणि खरंच ह्या कचोऱ्या एवढ्या भारी लागतात ना, तर घरी नक्की करून बघा आणि तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत Radhika the royal taste या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईबसुद्धा करा.